आला का दूध घालून? कवाच्या कवा येत आहे का दुधाचा खवा करून आलाय तिथं?
अगं, चार मित्र भेटते ते, पुन्हा गप्पा टप्पा होते त्या, बोलतं माणूस, मग चहा पाणी होतं.
तुमचे मित्र काय चहा पितात का? तुमचे मित्र चहा पितात?
पितेत की.
आपल्याला काय दूध शिल्लक आणलं का नाही?
आणलं की अगं, थोडं अर्धा लिटर आहे, जा मला चहा करून आण जा.
बर बर, चालते.
जडे जडे जडे, इकडे ये, तुला एक बोलायचं होतं.
काय?
तुला एक गोष्ट बोलू का?
हा.
तू काय पहिल्यासारखी राहिली नाही.
क्रीम संपली माझी. लग्नाच्या आधी तर सारखं म्हणत होतं की तू ब्युटिफुल दिसते, तू सुंदर दिसती, लय भारी दिसती. आणि लग्न झालं आता म्हणताय "वय, अशी दिसती, तशी दिसती, द्या महिन्याला 15,000, असं हिरोईन सारखा मेकअप करते आणि सांगायला लागलाय. मग घरातली कामं नाही ती का? घरातली भांडी घासायची, स्वयंपाक करायचा, ही करायचं, हा डोकीच राहिलं तर वेळ राहतोय का?
चहा कर जा.
चहा कर जा म्हण.
उचल ती किटली, जा.
पहिल्यासारखी नाही राहिली म्हणून.
उठ उठ, चहा कर जा. अगं जड, झाला का चहा? आणखी पटाक किरणा.
हा, आले. आले.
मला जायचं आहे.
हा, आणते आणते, थांबा 2 मिनिटं. हा.
बर.
हो, तुम्हाला आठवतं का तुम्ही मला बघायला आलता आणि माझ्या गालावरती छोटासा तीळ बघून तुम्ही मला पसंत केलत?
होय ना, एवढ्याशा छोटीशी गोष्ट मला आवडली होती, त्याच्यासाठी एवढा मोठा धोका मी पत्करला.
No, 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 no.
मी का तुम्हाला पसंत नाही का? आणा इकडे चहा. चहाच नाही प्यायचा, आणा इकडे.
No, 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 no.
राहू द्या आता, झाली चूक, जाऊ द्या. दुसरा चहा घेऊन येते मी करून.
दिघ्या ग, आणून दे आता.
पिली मी सगळा, दुसरा आणते. हा, पण चहा करून आणते, पण माझ्या प्रश्नाची उत्तर द्यायची. तीन प्रश्न विचारणार आहे हा?
विचार की, काय त्याला असतं.
हा, चालतंय, घेऊन येते चहा मी तुम्हाला.
हा, चालतंय चालतंय.
ठीक आहे, चहा.
अगं, चहा आणलाय का काय पातेलच आणलंय? बरं, ठीक आहे ठीक आहे. तू काय प्रश्न विचारणार होती ना, विचार विचार.
पण मी तीन प्रश्न विचारणार हा.
हा, विचार की.
दोन प्रश्नाची बरोबर उत्तर द्यायची आणि तिसऱ्या प्रश्नाचं ना चुकीचं उत्तर द्यायचं.
बरोबर. चुकीचं उत्तर द्यायचं आहे?
हा.
मग काय त्यात मोठं रॉकेट सायन्स आहे? डोकं काय लढवायला लागत नाही. विचार तू, सांगतो मी.
बर बर, तोवर चहा प्या.
अरे वा.
पहिला प्रश्न विचारू का?
हम्म.
नवरा बायकोमध्ये सुंदर कोण असतो?
अगं, नवरा बायकोमध्ये नवरा सुंदर असतो. नवरा सुंदर असतो. बायको सुंदर असते तर ब्युटी पार्लरला गेली असती का? ते सुंदर नाही म्हणून ब्युटी पार्लरला जाते. नवरा कधी जातो का? बावळट.
बर बर, आता दुसरा प्रश्न विचारते हा.
विचार विचार.
नवरा बायको तर हुशार कोण असतंय?
नवरा बायको हुशार, अगं नवराच असतो, पण त्याची हुशारी कुठं बायको पुढे चालते? हा, पण जे हुशार असतात ना ते येडेच होतात बायको पुढं.
No, no, no.
काय?
अहो, तसं नसतं.
असं असतं. बरं, तिसरा प्रश्न विचारणार होते की ज्याचं मला उत्तर चुकीचं द्यायचं होतं. विचार की.
हा, तिसरा प्रश्न.
हम्म.
कान इकडे देऊन ऐका.
चालतंय.
तुम्हाला अक्कल आहे का?
आता मला तर अक्कल आहे, पण आपल्याला चुकीचं उत्तर द्यायचं आहे, म्हणजे अक्कल नाही म्हणावं लागेल. हा, मला अक्कल नाही.
अहो, ते तर मला माहितच आहे की तुम्हाला अक्कल नाही ती. अहो, तुम्ही तर बरोबर उत्तर दिले की तुम्ही असं म्हणायला पाहिजे होतं, मला अक्कल हाय. आता तुमचं उत्तर चुकलेलं आहे.
No, no, no.
Cup घ्या.
अगं मरशील की, किती चहा पिते? मागाशी दोन कप प्याला, ही पी प्याला माझा. ठेव खाली.